नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहणार उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा खात्यात जमा झाला आहे का नाही आणि कोणते शेतकरी पा पात्र आहे आणि कोणते जिल्हे आहेत हे आपण कोणते शेतकरी कोणत्या जिल्ह्यातले तालुके आहेत हे आपण सरळ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे बदल झाले आहेत. खरीप पीक विमा हंगामा दोन हजार तेवीसपासून सर्वसामान्य वेळेस पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेच्या अनेक सुधारणा करण्यात आल्या आहे. याबद्दलचे पीक विमा लाभ मिळवणे अधिक सोपे झाले आहे. बरोबर महत्त्वाचं गोष्ट म्हणजे डी पी टी मॅपिंग महत्त्वाची कडी कशा प्रकारे पीक विम्याची एक रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक बँक खात्यात जमा होईल. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट आणि ट्रान्सफर ह्या गोष्टीच्या या प्रमाणेद्वारे या प्रमुख यामुळे पीक विम्याचे रक्कम रक्कम मिळणारा ला लाभ शेतकऱ्यांसाठी थेट पोहोचेल. मात्र या याकरिता शेतकऱ्यांना डी बी टी प्रमा प्रणालीसोबत त्यांचे बँक खाते जोडणे आवश्यक आहे. आपण पाहूया आता डी बी टी मॅनिंग मॅपिंग म्हणजे काय. डी बी टी मॅपिंग ही ही प्रक्रिया आधार कार्डसह बँक खाते जोडण्याची शक्यता सॉरी जोडणे जोडण्यात येत आहे. यामुळे शासकीय योजनेमधून मिळणारा लाभ थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जा जमा होऊ शकतो. डी बी टी बँपी मॅपिंगसाठी शेतकऱ्यांना त्यांच्या बँकमध्ये जाऊन विशिष्ट प्रक्रिया पूर्ण करावी लागते. तर आपण पाहणार पहिली प्रक्रिया आहे बँकेत जा आणि डी बी टी बँ मॅपिंग किंवा एन पी सी आय म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन व इंडिया सोबत आधार लिंक करण्याची विनंती करा. आवश्यक कागदपत्रे सादर करा, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी. त्यानंतर बायोमेट्रिक पद्धतीने ओळख प पडताळणी करा. त्यानंतर तुमचे बँक खाते डी बी टी होईल. डी बी टी मॅपिंगचा कशा प्रकारे फायदा होत असतो? एक पीक विम्याच्या रक्कम थेट बँकेत जमा होतात. त्याचबरोबर रक्कम विलंबशिवाय मिळ मिळतील विलंबशिवाय मिळतील. त्याचबरोबर पारदर्शकता आणि सुरक्षित वाढते वाढेल. त्याचबरोबर चौथा आहे इतर शासकीय योजनांना लाभ मिळेल. बरोबर अर्ज करण्याची पद्धत ही पीक विम्याच्या अर्ज करण्याची पद्धत देखील सोपी झाली आहे. आता मोबाईल नंबर टाकून शेतकरी पीक विमा मंजूर झाला आहे की नाही हे प ही किती की नाही ही किती रक्कम मंजूर झाली आहे आणि ती कोणत्या खात्यावरती जमा होणार ही माहिती घेऊ शकतात. शेतकरी बांधवांना या नवीन सुविधाचा लाभ घ्या आणि पीक विमा योजनाचा पुरेपूर फायदा घ्या. डी बी टी मॅपिंग करून आपल्या बँक खात्यावर थेट पैसे येण्याची व्यवस्था करा. पीक विमा योजनेची सर्व माहिती घेऊन याचा लाभ घ्या आणि शेतीची जो जोखमी जोखीम कमी करा. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.